मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सकाळची वेळ आहे, साडेआठ नऊ वाजलेले आहेत. रात्री जरा उशीर आलो कामावरून, दोन वाजता आलो बघा. ह्या रूटचीच ऑर्डर पडली होती. ह्या रूटची ऑर्डर पडल्यामुळे म्हटलं आता परत कशा रिटर्न जायचं, नाही गेलो. मग टार्गेट काही झालं नव्हतं, एक पहिलं टार्गेट झालं, बस म्हटलं चला आता इथूनच घरी जाऊ. आलो मग घरी अडीच तीन वाजता आलो. रात्री उशिरा जेवण वगैरे केलं आणि झोपलो. चालू आहे बघा सकाळ सकाळी आवरावरीची तयारी. राडा झाला पूर्ण घरामध्ये. चावणी सगळा राडा केला आहे. हे का किचनवर सगळा राडा केला आहे. ह्या बेडरूममध्ये पण राडा झाला बघा पूर्ण, इथं पण राडा केला आहे. किती बघा काय किट आहे, काय कॅट फूड देऊ का का दूध देऊ? हा कॅट फूड शिवाय जमत नाही मित्रांनो, तिला दूध नाही पेत, सारखं कॅट फूड पाहिजे. चालू आहे बघा आवरायचं इकडं. आज इकडं झोपलो, रा बेडरूममध्ये मच्छर चावत होते, म्हटलं आज हॉलमध्ये झोपाव. हे काय हिचं बागेशी चाललं आवरणं आणि चावचं चालू आहे मोबाईल बघणं. बघा आता काय मोबाईल सुटत नाही. कुठं होते आता सगळं ठेव.
वर ठेवायचं ते.
ठीक आहे. हे चालू बघा खाण्या मित्रांनो. हे
ती गोधडी द्या.
चालू आहे बघा वर, चालू आहे वर ठेवणं ओदाड्या. ही सगळा राडा इकडे हिनेच केला होता आमच्या चावनी. ए ए चावड्या काय खायचं बघा मित्रांनो, बोलतोय तरी इकडे लक्ष नाही त्याचं, मोबाईल बघणं चालू नसतं. काय रे काय करतो तो खुर्चीवर? हा चाऊ ए आवाज बंद कर. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा काय पाहिजे?
काय झालं शाव? मग कशी राडा काढते लगे आता टॉवेल काढ.
बघा मस्ती करत होता आत्ता,
पडलाय तर बघा ना किती लागले बघा डोक्याला.
पडले बघा आत्ता. शांत बस शांत बस म्हणतो ऐकत नाही, नुसतं उड्या मारतो इकडून तिकडून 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 इकडून तिकडून.
टेंगुळ आलाय हो लय. बघा ना लागलं बघा.
लागलं बघा तिने आता. तिने इकडे पुढे ठेवलं रे मित्रांनो.
मित्रांनो आज बघा भाग्यश्री आहे ना, ते खूप दिवस झाले नाही नाही का साई जमा करून ठेवली आहे दुधाचं दुधाची.
हे बघा लोणी.
तर त्याच्या आज बघा मित्रांनो तुम्हाला आहे ना ती आज तूप कसं बनवायचं ते दाखवलेलं बघा. आज घरचं घरचं तूप कसं कसं ते दाखवलेलं आहे.
म्हणजे मी कसं तूप बनवते ते दाखवते.
हां चालू आहे बनवायचं आता आता चालू करून करायला. तर मित्रांनो बघा आता तूप बनवायचं चालू आहे बघा. भाग्यश्री तूप बनवते बघा. मिक्सरचं वाटाय घेतलेले बघा, आता मिक्सरमध्ये वाटाय घेतलेले. किती दिवस झाले आपण हे साई काढतोय?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाल्यापासून बघा साई काढतोय. साई काढण्याचं चालू
लोणी बघा कसं निघलं. त्यातलं पाणी टाकून द्यायचं. हे ताक असतं पण हे ताक कोणी पितच नाही, त्यामुळे ठेवत नाही, मी टाकून देते.
बघा. लोणी निघले मित्रांनो.
लोणी बघा कसं निघलंय.
बघा मित्रांनो हे लोणी निघालेलं आहे. खूप दिवस झाले ही साई जमा करते या भाग्यश्री.
अजून काढायचं.
पंधरा दिवस झाले साई जमा करते या.
हे बघा लोणी
असं थोडं थोडं करून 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 बघा हे घरच्या घरी तूप बनवतोय आपण. घरचं तूप बनवतोय बघा.
मिक्सरला वाटून घ्यायचं.
परत मिक्सरला वाटून घ्यायचं बघा. आता परत टाकले ह्याच्यामध्ये,
हां, हे लोणी निघतं असं मिक्सरमध्ये फिरवलं ना पाणी टाकून की असं लोणी निघतं. पहिले याला मी एक तास बाहेर ठेवलं, साई काढून एक तास सगळे मिक्स करून बाहेर ठेवले, म्हणजे पटकन लोणी निघतं. आता ही साई घेतली, आता याच्यात पाणी टाकायचं थोडंसं, आता फिरवून घ्यायचं. बघा हे असं झालं. अजून त्याच्यात पाणी ओतायचं, मग परत आता फिरवायचं एक मिनटं. अजून लोणी आता आपण वाटलेलं ते, ह्याचं नाही म्हटलं तरी पावशेर तूप निघणार आहे. पण पातेलं पूर्ण भरून साई होते. हे बघा लोणी, अजून लोणी आहे बघा, अजून किती साई आहे. अजून ह्याचं दोनदा वाटायला लागलं,
परत निघले बघा मित्रांनो.
अजून एकदा निघेल असंच.
बघा ते पाणी फेकून द्यायचं सगळं.
बघा ह्याच्यात अजून ते पाणी फेकून नाही देत लोक, पितात त्याला ताक म्हणून, पण ते आवडत नाही आपल्या इथं प्यायला, म्हणून मी काढत नाही. हे लोणी पण आपण चपातीला वगैरे लावून खाऊ शकतो, पण नाही आपण खात, आवडत नाही तर.
भरपूर निघले बघा.
अजून एकदा निघेल, अजून भरपूर आहे. याला हाताने काढून घेते. बघा किती छान लोणी निघले.
शेवटचं लोणी बघा झालं आता काढले.
हां झालं, आता लोणी काढायचं संप. बघा ते लोणी सगळं काढलं, हे असं सगळं.
एवढं लोणी झालं बघा मित्रांनो.
हां, तर आता ह्याला स्वच्छ पाणी धुवून काढायचं, त्याच्यात पाणी टाकून. बघा ते पाणी टाकलं, ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं,
हे चांगलं धुवून घ्यायचं बघा पाणी टाकून परत,
चांगलं धुवून घ्यायचं, नाही त्याचा वास येतो ना,
नाही तर त्याचा वास येतो.
असं छान आता कसं लोणी पाणी बाजूला होते बघा. ह्याला अजून एक दोन पाण्याने धुवून घेणार आहे मी. असं कसं गोळा होतोय बघा. बघा
चांगलं धुवून घ्यायला लागतं लोणी.
चांगलं धुवून घ्यायचं. अजून एकदा पाणी ओतलं आता आणि अजून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. चांगलं धुवून घेतलं ना म्हणजे वास येत नाही तुपाचा. तूप केल्यानंतर पण भरपूर दिवस तूप टिकतं. बघा ते स्वच्छ धुवून घेतलं मी. आता ह्याला गॅसवर ठेवायचं, चांगलं त्याला कडवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आता मी तुळशीची पानं टाकणार आहे.
तुळशीची पानं घ्यायची बघा आता टाकायला त्यात थोडीशी. तुळशी पान टाकलं काय होतं?
बघा आता सात आठ पानं आणलेत मी तुळशीची. त्याला धुवून घेते धुवायची चांगली केलं हे ठेवायचं त्याच्यात. आता हे बघा किती पटकन वितळून जाते बघा. साईड साईडने वितळायला पण चालू झालं बघा. आता हे वितळणार, ह्याला एक नाही म्हणलं तर पंधरा वीस मिनटं लागतात प्रोसेसला. बघा वितळलं का नाही बघा. ह्याच्यात काही काही लोक नागिनीची पानं पण टाकतात. आपण आपल्याकडे होतं तेव्हा आपण टाकायचो, पण आता आपल्याकडे तो वेल नाही आहे ना, काढून टाकला आपल्या आईने तर तो नाही आहे, त्यामुळं तुळशीची पानं पण टाकल्यावर चालतं. बघा ते वितळायला लागले. हे वितळणार आता आणि त्यानंतर मग तूप होणार त्याचं.
किती वेळ ठेवायचं त्याला?
आता ह्याला ह्याला व्हायला एक ह्याची लई लांब प्रोसेस असते. ह्याला व्हायला नाही म्हटलं तरी पंधरा वीस मिनटं सहज जातात. ह्या तुळशीची पानं टाकलीत आता. आता हे बघा ह्याला कसं फेस आला. ह्यासारखं हलवत राहायला लागतं, नाहीतर हे ना उतू जातं. हा जो फेस आलेला आहे ना, तो जर चुकून आपल्याकडनं फुल गॅस वगैरे राहिला तर उतू जातं. त्यासाठी मग पातेलं कधी पण मोठं घ्यायचं आणि त्याला कंटिन्यू लक्ष ठेवायचं, हलवत राहायचं. मी तो जोपर्यंत तूप होत नाही तोपर्यंत तिथनं जातच नाही. बघा आता तूप व्हायला तयार झाले बघा, आवाज पण यायला लागला त्याचा. मागच्या वेळेस केलेलं तूप आता एवढंच राहिलंय म्हणून ते तूप करायला लागले. बघा ते कसं उकळतं. आता व्हायला लागले ते. ते तुळशीची पानं पण दिसतात ते बघा. चांगलं उकळलं ना ते की मग खूप दिवस टिकते.
तूप बघा झालंय आपला आता तयार. बघा झालं तेल पण झालं का नाही? मग कसं दिसत होतं आपण. आता ह्याला हलवलं का तुम्ही ह्याला?
झालं बा मित्रांनो तूप.
हां, आता ह्याला गाळून घ्यायचं. बघा किती तूप झाले आता.
झालं बा मित्रांनो तूप तयार.
बघ किती छान झालं.
किती असं नाही तूप?
जास्त पावशेर असं, पावशेरच्या पण जास्तच असं, कारण हा डब्बा एक किलो तूप बसतं याच्यामध्ये. तर हा बघा अर्ध्याच्या पण वर भरलाय. झाले बघा तयार आता तूप. आता गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आणि मग नंतर डब्यात काढायचं. शाव काय करते? हे शाव काम करते का? काय करते?
असे शेका खायला खाऊ.
खाऊ बनवते का? कोणता खाऊ बनवते?
हं?
कोणता खाऊ?
शेक म्हणजे भाजी.
श्रीखंडची भाजी.
हा.
श्रीखंडची भाजी
हा.
बनवा बनवा. पप्पाला खायला देऊ आपण श्रीखंडची भाजी.
हा.
बघा चालू आहे बघा, बनवली आहे पाणीपुरी.
मला
चावी चावून घेतलं बघा खायला.
शाहूला लय आवडते बघा कशी खाते शाहू.
छान आहे का रे चाऊ? हे चाऊ बघा कसं खाणं मित्रांनो. हे चावण्या लय आवडती पाणीपुरी. पाणीपुरी त्या मोबाईलमध्ये बघते. अयो बघा हे, गोळी मारली मला.
तू
असं
आशा काय
असं
आशो कोलू हो खाऊन घे तू ते. काय खात होती तू? कुरकुरे खात होती ना? कसे लागतात? जादू जादू केलं. कोणी जादू केली? हा वाव, खा खा तू. छान आहे का? छान आहे का? छान आहे का? अयो अयो अयो. पप्पा तुम्हाला येतं कसं खाता?
नमी
यमी. काय होतंय
बुटेला
भूताला? बापरे, दम लागला तुला?
ए
काय आहे?
काय करती?
बनाना.
<laughs> काय बघते शाव? भूत नाही आहे. बापरे.